नागपुरात सोमवारी यशोधरा नगर पोलीस स्टेशन हद्दीतील मिळालेल्या मृतदेहाची ओळख अजून पटली नसून यशोधरा पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांविरोधात खुनेची तक्रार नोंदवली आहे. त्याचप्रमाणे पोलिसांनी नागरिकांना मृतदेहाची ओळख पटल्यास पोलिसांना सूचना देण्यात यावी असे आवाहन सुद्धा केले आहे.
दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी एक नऊ वाजताच्या दरम्यान नियंत्रण कक्ष येथून आम्हाला एक कॉल आला होता की माजरी अल मदिना मस्जिदच्या मागे रेल्वे पटरीजवळ एक इसम मृत अवस्थेत पडलेला आहे. अशा माहितीवरून आम्ही सिनियर पी आय साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी आम्ही आमचा आमचे अंमलदार आम्ही तिथे घटनास्थळी पोहोचलो. तर त्या रेल्वे पटरीजवळ एक वय अंदाजे तीस ते चाळीस वर्ष वयोगटातील एक इसम मृत अवस्थेत पडला होता. त्याच्या अंगावर गळ्यामध्ये त्याची एक नायल नारळाची एक रस्सी आवळलेली होती. शरीरावरती काही शस्त्रांचा माराच्या खुणा आम्हाला तिथे आढळून आलेल्या आहेत. त्याचं वर्णन अंगात त्यांचा फुलबायाचा काळ्या रंगाचा एक टी शर्ट होता, निळ्या रंगाचा जीन्स पॅन्ट होता आणि तो पालत्या अवस्थेत तो मिळून आला. प्राथमिकदर्शी आम्ही प्राथमिक तपासणी केली असता हा खुनाचा एक प्रकार आहे म्हणून आम्ही आमच्या पोलीस स्टेशन येथील अंमलदार यांची सरकारतर्फे फिर्याद नोंदवून घेतली आणि पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक चारशे बासष्ट अब्लिक चोवीस कलम एकशे तीन एक आणि दोनशे अडोतीस बी एन एस नवीन कायद्याप्रमाणे आम्ही गुन्हा अज्ञात व आरोपी विरुद्ध दाखल केलेला आहे. सध्या तपास सुरू आहे आणि या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो की त्यांच्या नातेवाईकांचा अद्यापर्यंत शोध लागलेला नाही आहे, मृतकाची ओळख पटलेली नाही आहे, तर त्याचे नातेवाईक त्या संदर्भात आम्ही शोधपत्रिका प्रसारित केलेली आहे. कुठल्याही व्यक्तीला जर याची माहिती मिळते आहे तर त्वरित पोलीस स्टेशन यशोधरा नगर येथे संपर्क करावा. तपास सध्या सुरू आहे. अज्ञात आरोपीविरुद्ध तपास यंत्रणा आमची लागलेली आहे.